नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे अद्वैत व कला रूममध्ये असतात, दोघे एकमेकांशी बोलत असतात. तेवढ्यामध्ये संगीता ताईचा कॉल आपल्या त्या कलाच्या मोबाईलवरती येतो. तर कलाला ही संगीताताई बोलते की बाळा, पुरावा सापडला का, सर्व काही ठीक झालं का? त्यावेळेस इकडे हे कला लगेच बोलते की बाबा तिथेच आहे का? तर ताई हो असं बोलतात. त्यानंतर इकडे कला ही तो फोन स्पीकरवर टाकण्यासाठी सांगते, म्हणजे बाबा पण ऐकेल असं पण इकडे कला आपल्या आईला बोलते. तर संगीताताई लगेच तो फोन स्पीकरवर टाकतात. आता घडलेला सर्व प्रकार कला ही या आपल्या आईबाबांना सांगत असते. सौरभने स्वतः इथे चांदेकरांच्या घरी येऊन सांगितलं की माझं आणि त्या सौरभचं काही कॉन्टॅक्ट नाही आहे. आणि अजून एक म्हणायचं की नैनाचं सर्व सत्य आता समोर आलेलं आहे, त्यामुळे आई मी तरी काय करणार, माझा यामध्ये कुठलाच काही संबंध नव्हता असं पण कलाही आपल्या आईला सांगते. तर संगीताताई बोलतात की बरं जाऊ दे, माझे जावई बापू कसे आहेत गं, असं पण इकडे संगीताताई या कलाला विचारते. तर आता कला बोलते की त्यांना काय झालंय, त्यांचं काही नाही झालं, त्यांचा चेहरा अगदी बघण्यासारखा झाला आहे, भित्रा ससा जसा असतो ना तसा भित्रा ससा दिसतोय तोंडाकडे बघितलं तर, असं पण इकडे कला जेव्हा फोनवर बोलते तर अद्वैत लगेच भडकतो. अद्वैत लगेच बोलतो की मला भित्रा ससा म्हणतेस, एवढी तुझी हिंमत. तेवढ्यात आता इकडे कला तो फोन स्पीकरवर टाकते आणि बोलते की बोला माझ्या आईशी. त्यानंतर इकडे संगीताताई कलाला सांगतात की कला अगं असं बोलू नये, शेवटी नवरा आहे तुझा, असं कसं बोलते, काय तर भित्रा ससा, असं पण संगीताताई कलाला समजावतात. त्यानंतर इकडे आता अद्वैत आता कलाकडे बघतो, कला थोडीशी हसत असते. आता दिनकरराव बोलतात की कला अगं जावई बापू आहेत ते, असं नको बोलू. त्यानंतर इकडे अद्वैत लगेच या कलाला बोलते की जावई बापूंशी नीट वागायचं, तेच तुझ्या पाठीशी उभे राहिलेत, एवढा चांगला माणूस तुला नवरा म्हणून मिळाला आणि कशाला त्यांच्याशी वाद घालत असतेस गं, असे दिनकरराव या आपल्या कलाला बोलतात. त्यावेळेस इकडे चांदेकर बोलतो की अजून ओरडा तुम्ही तुमच्या मुलीवर, तिला सांगा चांगलं चार शब्द समजून, मग तिचे कान उघडतील, असं पण इकडे अद्वैत ते आपल्या सासू सासऱ्यांना बोलतो. त्यानंतर इकडे दिनकरराव बोलतात की कला तुला शिकवलं ना कसं बोलतात माणसाशी, मग असं कसं बोलतात बाळा. तर आता इकडे कला बोलते की अहो तुम्ही मला बोलले की याला खूप बरं वाटतं म्हणून तुम्हाला तो बोलायला सांगतो, असं पण कला आपल्या बाबांना बोलते. अद्वैत बोलतो की नाही हो, माझा काही हेतू नाही आहे तसा. आता हा फोन सुरूच असतो. तर आता इकडे कलाही बोलते की अरे चांदेकर, मला एक म्हणायचं, तू आता का बदललास? तेवढ्यामध्ये संगीताताई लगेच बोलते की अगं नवरा आहे तो, काय चांदेकर चांदेकर लावले मगापासून ऐकते, असे पण कलाला ही आपली संगीताताई बोलते. त्यानंतर इकडे संगीताताई बोलतात की कला अगं तुझं काय चाललंय, आमचं काय चाललंय आणि तुझं काय चाललंय की सारखं चांदेकर चांदेकर, आम्हाला जे बोलायचं आहे ते बोलू दे ना, असं पण इकडे आता संगीताताई कलाला बोलते. आता इकडे अद्वैत या कलाला बोलतो की अगं तू माझ्या रूममध्ये येऊन कशाला कटकट करतेस, तुला सांगितलं ना मी. तर आता इकडे कला लगेच बोलते की बघ आई, तुझे जावई बापू मला सॉरी बोलतात आणि माझी माफी मागतात. तर संगीताताई बोलतात की आता तुमच्या घरावर कसलंच संकट येणार नाही आहे. नैनाताई कशी आहे गं, असं जेव्हा संगीताताई या कलाला विचारतात तर कला बोलते की तिला ह्या घरात राहण्यासाठी परमिशन नाही आहे, तिला घरातून बाहेर काढलं आहे. असं पण इकडे नैनाचं सत्य आता ही कला आपल्या आईला सांगते. तर संगीताताई बोलते की कुठे जाणार आहे, जाऊन जाऊन येईल इथेच आमच्या घरी राहायला, सोडणार नाही मी तिला, येऊ दे फक्त इकडे तिला. असं पण संगीताताई कलाला बोलते आणि बोलते की ठेवते मी फोन आता. तर कला हो असं बोलते. कला आपल्या आईबाबांना बोलते की प्लीज तुम्ही स्वतःला अजिबात कसलाच त्रास करून घेऊ नका, ठेवते मी फोन, असं पण कला आपल्या आईबाबांना बोलते. तर अद्वैत कलाकडे बघत राहतो. नंतर इकडे आता ही नैना घराबाहेर असते. नैनाला घराबाहेर काढलेलं असतं. नैनाच्या हातात बॅग असते. नैना बोलते की वाट लावली यांनी पूर्णपणे माझी, हिला काही गरजच नव्हती ना त्या सौरभला घेऊन यायची आणि सर्व सिद्ध करायची. मागच्या वेळेस मी लग्नातून पळून गेले होते त्यावेळेससुद्धा हिने असंच केलं होतं आणि स्वतः लगेच लग्न करून त्या घरात घुसली, माझी जागा बळकवली आणि आता काय मला घरातून बाहेर काढलं. सोडणार नाही मी त्या कलाला असं तसं नाही, तिची वाट लावली तर नावाचीही नैना नाही. असं पण इकडे ही नैना आपल्या मनाशी बोलते. मी सुद्धा त्या घरात राहिली असते आणि ती पण त्याच घरात राहिली असती, परंतु एवढं चांगलं झालेलं असताना तिला कसं बघवेल, नाही ना बघवणार, असं पण ही नैना आपल्या मनाशी बोलते आणि मोबाईल लगेच हातामध्ये घेते. आता मी राहुललाच फोन करते असं म्हणत ही नैना आता राहुलला फोन करते. इकडे राहुल आता आपल्या मैत्रिणीबरोबर गाडीमध्ये बसलेला असतो. दोघे छान गप्पा मारत असतात. तेवढ्यात राहुलच्या मोबाईलवरती या नैनाचा फोन येतो. आता इकडे राहुल तो फोन बघतो. आता काय हा राहुल तो फोन उचलायला तयार नसतो. नैना बोलते की मला नाही वाटत हा माणूस कॉल उचलेल. तेवढ्यामध्ये राहुल तो फोन कट करून पुन्हा आपल्या मैत्रिणीबरोबर गप्पा मारण्यात बिझी होतो. त्या मैत्रिणीच्या गळ्यामध्ये हात घालून बसलेला असतो. तेवढ्यामध्ये इकडे नैनाचा फोन सारखा सारखा या राहुलच्या मोबाईलवरती येतो. ती मैत्रीण जी असते ती बोलते की काय रे, कुणाचा कॉल येतोय तुला सारखा सारखा? तर इकडे राहुल बोलतो की अगं ती स्पॅम मैत्रीण नाही का, तिचा येतोय, बाकी काही नाही, चल आपण आपल्याबद्दल गप्पा मारूयात, तू कशी आहेस बोल ना. त्यावेळेस ही मैत्रीण बोलते की अरे खूप दिवसांमधून माझी आठवण झाली, आज कसं काय भेटलास तू मला? असं पण इकडे ही मुलगी जेव्हा या आपल्या राहुलला बोलते तर राहुल लगेच बोलतो की मूर्ख आहे माझी बायको एक नंबरची, तिने तर माझा खूप मोठा विश्वासघात केलाय ना, काय विश्वास आहे असल्यांवर, असं पण राहुल आता या मुलीला बोलतो. राहुल त्या मुलीशी चांगल्याच गप्पा मारू लागतो. कला ही आपल्या घरी बसलेली असते. कलाला थोडंसं सर्व काही सत्य दिसत असतं. ज्यावेळेस या नैनाताईची घराबाहेर कशा प्रकारे हकलपट्टी केली हे सर्व क्षण आता या कलाच्या तोंडासमोरून जात नसतात. रात्रीची वेळ असते, अद्वैत जवळ झोपलेला असतो. तर आता कला ही आपल्या मनाशी बोलते की हे जे काही घडलं आहे त्यामधून मी निर्दोष सुटले, यामध्ये आनंद मला मिळतो हे ठीक आहे, परंतु नैनाताई अशी का वागली?
एवढं मोठं खोटं कसं लपवायचं, कशी ते खोटं पोट घेऊन वागली ह्या घरात, आपल्याला तर जमलंच नसतं. ताईचं आयुष्य खूप कठीण होणार आहे यापुढे. आता तिचं कठीण झालं तर आमचं तरी काय होणार, आमचं तेच होणार, असं पण इकडे आता ही कला आपल्या मनाशी बोलत असते. इकडे असं बघायला मिळतं की आपला अद्वैत आता या कलाला बोलतो की अगं खरे बोल ना, झोप ना तू, मला पण झोपू दे आणि तू पण झोप, माझी झोप नाही झाली, अशी रात्रीच्या वेळी उठून बसते, कशी झोप येणार सांग ना मला, तू डिस्टर्ब का आहेस, कारण काय आहे तुझ्या डिस्टर्ब होण्याचं, असं पण इकडे अद्वैत आता कलाला विचारतो. तर कला आता तिथेच चक्कर मारत असते. त्यानंतर अद्वैत कलाला पुन्हा बोलतो की अगं कला झोप ना. त्यावेळेस इकडे ही कला बोलते की अरे चांदेकर, मला नैनाताईची खूप काळजी वाटते, तिला घराबाहेर काढलं, असं पण इकडे आता कला ही आपल्या चांदेकरला सांगते. त्यानंतर इकडे चांदेकर लगेच बोलतो की अरे शेवटी तुझ्या बहिणीची चूक आहे हे तर तुला मान्य आहे ना, मग तू कशाला तुझ्या सर्व गोष्टींचा विचार करते, असं पण इकडे कलाला हा चांदेकर बोलतो. त्यानंतर आता कला पुन्हा या चांदेकर समोर बसते आणि बोलते की हो ना, मी खूपच काळजी करते सर्वांची, काय करावं काय नाही तेच मात्र सुचत नाही आहे, या नैनाताईने डोकं बंद पाडलेलं आहे माझं, असं पण कलाही या चांदेकरला सांगते. अद्वैत कलासमोर हात जोडतो आणि बोलतो की खरोखर खरं आहे, तुला समजवणं म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे, असे म्हणत अद्वैत कलासमोर हात जोडतो. त्यानंतर इकडे कला बोलते की मला एक म्हणायचं, मला झोप येत नाही आहे, मग मी कशी झोपू? तर अद्वैत बोलतो की आता एक काम कर, तू अगोदर झोप आणि मग मी झोपतो, कारण तुझी चुळबुळ सुरूच असणार आहे, तू चल बरं झोप इथे, असं पण इकडे अद्वैत या कलाला स्वतःच्या हाताने त्या उशीवरती डोकं ठेवण्यासाठी सांगतो आणि तिचं डोकं हळूहळू दाबू लागतो आणि तिच्या अंगावर एक चादर पण टाकतो आणि बोलतो की झोप, असं म्हणत अद्वैत आता या कलाच्या डोक्यावरती प्रेमाने हात ठेवून या कलाला थापडवत असतो आणि बोलतो की झोप कला. तर आता कलाला खूप हसू येतं. कला बोलते की अरे चांदेकर काय चाललंय तुझं, मला काही कळत नाही बाबा, असं पण इकडे ही कला आता या आपल्या अद्वैतला बोलते. त्यानंतर आता अद्वैत पुन्हा या कलाचं डोकं थापडू लागतो की ज्याचं करावं भलं तोच म्हणतो माझंच खरं, अशी कंडिशन झालेली आहे, असं पण आता इकडे हा अद्वैत या कलाला बोलतो. त्यानंतर इकडे आता ह्या नैनाला खूप भूक लागलेली असते. नैना बोलते की काय करावं आता, काय खाऊ मी. इकडे रात्रीची वेळ असते तर संगीताताई दरवाजा उघडून बघत असतात की नैना आली की काय, परंतु नैना काय आलेली नसते. त्यानंतर संगीताताई पुन्हा फोन घेतात आणि नैनाची काळजी करत असतात. तर दिनकरराव बोलतात की अगं एवढी रात्र झाली आणि तू कुणाला बघते, झोपली का नाही तू? त्यावेळेस इकडे आपली संगीताताई बोलते की अहो झोप लागायला मन शांत लागतं ना, माझं चित्त स्थारावर नाही आहे, काय करू मी, आपली नैनी त्या घराबाहेर पडली, आता नेमकं कुठे राहिली असेल, वाटलं होतं ती इथे येईल, परंतु अजून तिचा तपास नाही आहे. मान्य आहे तिने खूप मोठी चूक केलेली आहे, परंतु शेवटी मी एक तिची आई आहे ना, मला तिची माया वाटणारच ना. माझा पोटचा गोळा आहे तो, काही झालं तरी मला तिची काळजी वाटणारच ना. कुठे गेली असेल माझी नैनी, काय करत असेल ती, असं पण इकडे संगीताताई या दिनकररावांना बोलते. त्यावेळेस दिनकरराव बोलतात की एकदा फोन तर लावून बघ त्या नैनीला, मला पण काळजी वाटते त्या नैनाची, असं पण दिनकरराव संगीताताईंना सांगतात. त्यावेळेस इकडे संगीताताई लगेच बोलते की मी तिला फोनच लावून बघते आता, असं म्हणत संगीताताई इकडे फोन लावतात, परंतु नैनाचा फोन स्विच ऑफ असतो. तेवढ्या तिकडे संगीताताई बोलतात की फोन नाही लागत, तिचा फोन ऑफ लागतोय, मला खूप भीती वाटते, माझ्या नैनीने तिच्या जीवाचं काही बरं वाईट तर केलं नसेल ना? तर दिनकरराव बोलतात की नाही नाही, असं नाही करणार ती पोरगी. त्यावेळेस इकडे संगीताताई बोलतात की आपण एक काम करूया, आपण चांदेकरांच्या तिथे जाऊयात आणि तिला बघूयात. तर दिनकरराव बोलतात की अगं एवढ्या रात्री कुठे जाते तिकडे, वेडी झाली की काय? आपण त्यांना जर सांगितलं ना तर ते काहीतरी हालचाल करतील ना, असं पण इकडे ही संगीताताई दिनकररावांना बोलते. तर इकडे दिनकरराव बोलतात की अगं काय करावं तेच काही समजत नाही आहे. नैना स्वतःचं बरं वाईट करेल ही तर मला गॅरंटी आहेच, ती करणार नाही स्वतःचं बरं वाईट, ती कधी जीव देत नाही, खूप डेंजर पोरगी आहे ती, आपण उद्या सकाळी जाऊ, थोडासा दम धर, असे पण इकडे दिनकरराव संगीताताईंना सांगतात. तर ही संगीताताई लगेच दरवाजा लावून घेते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे अद्वैत हळूच रूमचा दरवाजा उघडतो आणि इकडे अद्वैत आता आतमध्ये जी काही आपली कला झोपलेली असते तिथे या अंजूला चहा बिस्किटे अंजूला रूममध्ये ठेवण्यासाठी सांगतो. इकडे कलाही झोपलेली असते. आता अद्वैत आता कलाला ए उठ ए उठ असं म्हणू लागतो आणि तिच्या अंगावरील हळूच चादर आता ओढत असतो. तेवढ्यामध्ये कला खूप दचकते आणि घाबरते आणि बोलते की कोण आहे? आता अद्वैत बोलतो की अगं एवढ्या वेळ कुणी झोपतं का, हे बघ मी कसा रेडी झालोय. तर आता इकडे अद्वैतलाही कला बोलते की चांदेकर का मला उठवतोस तू, तुला मी झोपलेली देखवत नाहीस का? एकतर रात्री मला झोप लागत नव्हती, आता लागली तर मला झोपू दे ना, कशाला कटकट करतोस मग. आता इकडे अद्वैत बोलतो की अगं सकाळ झाली आहे. त्यावेळेस आता कला बोलते की आणि खरोखर 8:30 वाजलेत. त्यानंतर समोर चहा बिस्किटे ठेवलेली असतात. आता इकडे कला लगेच बोलते की अयो चहा पण आलाय का, कुणी केली इथे साडी पण आणून ठेवली आहे, रजनी मॅडमनी केली, चला मी thank you म्हणून आभार मानते, असं पण इकडे आपली कला उठते आणि रजनी मॅडमकडे जाऊ लागते. तर अद्वैत लगेच तिला थांबवतो. अद्वैत बोलतो की चांदेकरामध्ये अजून चांगुलपणा आहे, हे चांदेकरने केलंय सर्व, असं पण आता अद्वैत आता कलाला बोलतो. तर आता कला लगेच अद्वैतकडे बघून खूप खुश होऊन हसत असते आणि तो चहाचा कप आपल्या हातामध्ये घेऊन पिऊ लागते.